नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? तर चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडणार. तर हा आहे आमच्या सोसायटीचा परिसर. खूप सुंदर आणि निसर्गरम्य आहे. इथे खूप झाडं आहेत. हो, फणसाची. तर आता मी कोथिंबीर नीट करायला घेत आहे. सध्या बाजारात खूप चांगला भाजीपाला मिळत आहे, ताजा ताजा आणि फ्रेश. सुरू करतो. आणि आता असा काळ येणार आहे जिथे सर्वजण डेली व्लॉगिंग सुरू करणार आहे. तर मी म्हटलं आपण पण एक ट्राय करून बघावा, डेली व्लॉग टाकून बघावा. तुम्हाला कसा वाटतोय माझा व्लॉग कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, यूट्यूबमध्ये views मिळवणं खरंच खूप कठीण आहे. शॉर्ट्समध्ये तर views येतात, पण लाँग व्हिडिओजला views येत नाही. यूट्यूबमध्ये views कमावणे खरंच खूप कठीण आहे मित्रांनो. मित्रांनो, मी आजच व्हिडिओ शूट करत आहे व आजच पोस्ट करून अपलोड करणार आहे. तर मी काइन मास्टर सॉफ्टवेअर यूज करत आहे, जे मी प पहिल्यांदा यूज करत आहे. त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येत आहे. तर एडिटिंगमध्ये काही चुका झाल्या तर प्लीज समजून घ्या. आज कोथिंबिरीची गड्डी नीट होत आहे म्हटल्यानंतर आज संध्याकाळी नक्की कोथिंबिरीची वडी बनणार असं दिसत आहे. त्यामुळे मी खूप खुश आहे. कोथिंबीरची वडी मला खूपच आवडते. मित्रांनो, हा हॅपी मॅन आहे. याला कुबेर असं पण म्हणतात. याच्यामुळे घरामध्ये पैसा येतो. तुम्ही बघत असाल याच्या हातात, गळ्यात भरपूर काही काही वस्तू आहेत. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.